चांदूर रेल्वे नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 जोरात प्रचार सुरू असताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाकरिता सौ पूनम निलेश उर्फ शिट्टू सूर्यवंशी उभे आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 2 मधून श्रीमती सुनंदा अविनाशे व वैभव चुकेकर नगरसेवक पदासाठी उभे आहे. आज प्रचाराच्या दरम्यान त्यांनी संपूर्ण प्रभागातून प्रचार करत मतदार राजाकडे त्यांच्या प्रभागातील उर्वरित कामाचा आपण या प्रभागात काय नवीन करू शकू हे जाणून घेतले. प्रचारादरम्यान त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विजयाचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता, कारण त्या प्रभागातून त्यांचा चांगला प्रतिसाद मिळवण्याचे चिन्ह दिसून येत होते. RS news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये मी खुशी रायकवार तुमचं स्वागत करते. आपल्याला तर माहितीच आहे की सध्या वातावरण हे निवडणुकीचे चालू आहे. सर्व राजकीय पक्षांचा प्रचार हा जोरात सुरू आहे. तर याच दरम्यान आपण भेटणार आहोत चांदूर रेल्वे शहरातील नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून सौ पूनमताई निलेश सूर्यवंशी यांना. तर यांच्याकडून जाणून घेऊया की निवडणुकीबद्दल त्यांचे काय म्हणणे आहे.
मी पूनम निलेश शिट्टू सूर्यवंशी, चांदूर रेल्वे नगर परिषद अध्यक्षपदासाठी उभे असलेली उमेदवार आहे. माझ्या सर्व जनतेला एवढीच इच्छा आहे की, विनंती आहे, इच्छा आहे म्हटल्यापेक्षा, की आम्हाला सगळ्यांनी बहुमतांनी निवडून द्यावे आणि माझे जे 20 मेंबर आहे त्यांनाही बहुमताने निवडून द्यावे.
आता आपण भेटणार आहोत नगरसेविका पदासाठी उभे असलेल्या श्रीमती सुनंदाताई अविनाशे यांना. तर यांना विचारूया की या निवडून आल्यानंतर सगळ्यात प्रथम काम यांच्या वार्डातील कोणतं करणार?
मी सुनंदा अविनाश.
खाली करा.
तरी मी निवडून आल्यानंतर मी माझ्या वार्डातले पूर्णच कामं करेन व मी सगळ्यांना खुश ठेवीन हे विनंती करते.
आपण भेटणार आहोत वैभव चुकेकर दादा यांना. तर यांच्याकडून जाणून घेऊया की यांच्या वार्डमधल्या अशा कोणत्या समस्या आहेत ज्या त्यांनी जवळूक साधलेल्या आहेत.
हे रोडचे कामं आणि नाल्या वगैरे आणि कचरा, लाईट वगैरे हे खूप समस्या आहे, ते आपल्याला करा. जनतेला आव्हान आहे जे अध्यक्षपदाचे उमेदवार आणि आम्हा सगळ्यांना बहुमताने विजयी करा.